नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी विषय आहे मराठी. बघा, घटक चाचणी पहिली आहे, दोन हजार तेवीस चोवीसची आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आता या परीक्षेला अशी चाच चाचणीचा पेपर येणार आहे. बघा, अशा स्वरूपाचा. तर बघा, आपण हा पेपर पाहायला सुरुवात करुया. तर बघा, हा पहिला प्रश्न आहे. तर बघा, त्यातील अ आकृती पूर्ण करा आहे. एक, कोसबाडच्या टेकडीवरील टेकडीवरील समई म्हणून ओळख. तर बघा, अनुताई वाघ. दोन, रोपट्याची वटवृक्ष झालेली संस्था बालग्राम शिक्षण केंद्र. तीन, भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आदिवासी बालक. आणि आ बघा, अभिव्यक्ती अनुताई वाघ यांनी दिलेल्या समयेच्या उपमेची सार्थकता तुमच्या शब्दात लिहा. तर आपण याचं उत्तर बघूया. तर बघा, अनुताई वाघ यांनी दिलेल्या समयाच्या उपमेची सार्थकतेचं आपण उत्तर बघणार आहोत. बघा, समईचा प्रकाश मंद, शांत, स्निग्ध असतो. तिच्या प्रकाशात शांत निवांत वाटते. ती गाभारा उजळून टाकते. त्या शांत प्रकाशात बसावे आणि देवाचे नाव घ्यावे अशी इच्छा होते. तिचा प्रकाश भगभगीत नसतो. भगभगीत प्रकाश मा मनाला शांती भगभगीत प्रकाशात मनाला शांती मिळतच नाही. अनुताई वाघांचे व्यक्तिमत्व समईसारखे होते. त्यांच्याजवळ डौल डामडौल नव्हता, भपका नव्हता. त्या कडक शिस्तीच्या नव्हत्या. मुलांवर रागवून त्यांना दम देऊन गप्प बसवणाऱ्या नव्हत्या. त्यांना आदिवासी मुलांबद्दल अमाप माया होती. त्यामुळे आदिवासी मुलांना अनुताईच्या सहवासात असताना मायेची ऊब मिळे. अनुताईचा सहवास त्या मुलांना जणू समईचा प्रकाश वाटे. अनुताईंना दिलेली समयेची उपमा यथार्थ आहे. तर बघा, प्रश्न दुसरा आहे. खालील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. बघा, ही धरिला पंढरीचा चोर या कवितेतल्या या ओळी आहेत. तर बघा, अ खालील आकृती पूर्ण करा. एक, खालील दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेली उपमा लिहा. अ विठ्ठल म्हणजे त्याचे बघा उत्तर पंढरीचा चोर. आ हृदय बंदीखाना. ब तर बघा, आ जनी म्हणे बा विठ्ठला जावे न सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईचा भाव स्पष्ट करा. आणि बघा, दुसरा आहे मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. तर बघा, आपण या दोन्ही दोन्ही प्रश्नांची आपण उत्तरे बघणार आहोत. तर चला सुरुवात करुया.
तर बघा, जनी म्हणे बा विठ्ठला या प्रश्नाचे उत्तर बघा. संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला. शिक्षा म्हणून शब्दरचनेची वेडी बेडी त्याच्या पायात घातली व सोह शब्दांचा मारा दिला. शेवटी श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्री विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. तर बघा, त्यातील खालील दुसरा प्रश्न, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. तर याचे उत्तर बघा, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. तर बघा, प्रश्न तिसरा, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पुढील तक्ता पूर्ण करा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामधील उपमेय आणि उपमान हुडकायचं शोधायचा आहे बघा. तर बघा, उपमेय आहे नाम तुझे देवा आणि उपमान आहे अमृताहुनी. आ पुढील तक्ता पूर्ण करा. खालील दिलेल्या ओळींमधील अचेतन गोष्टी कोणत्या? नित्याचेच दुःख होते उषागती बसलेले, तोच अवचित आले सुख ठोठावीत दार. बघा, उत्तर आहे दुःख आणि सुख. दुःख आणि सुख हे उत्तर आहे त्याचे. ई खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. साधू, संत, ऋषी. सम म्हणजे समान, सारखेपणा हे समानार्थी शब्द आहेत. ई उपसर्ग बदलून विरुद्धार्थी शब्द लिहा. बघा, एक सजातीय त्याला आहे विजातीय विरुद्धार्थी शब्द, नापीकला विरुद्धार्थी शब्द आहे सुपीक. तर बघा, उ परिभाषिक शब्द लिहायचे आहेत तुम्हाला. आणि बघा, एजंटला आहे प्रतिनिधी आणि गुडविलला आहे सदिच्छा. तर बघा, प्रश्न चौथा आहे, दिलेल्या विषयावर पत्रलेखन लिहायचं आहे बघा तुम्हाला. तर बघा, हे पत्रलेखनाचा तुम्हाला दिलेले आहे, यावरून तुम्ही दोन्हीपैकी एक कुठले पण पत्रलेखन लिहायचं आहे. बघा, कार्यशाळेत तयार झालेल्या वस्तू खरेदी मागणी करणारे पत्र संबंधित मंडळाला लिहा. तर आपण हे पत्रलेखन बघूया. तर बघा, कार्यशाळेत तयार झालेल्या वस्तू खरेदीची मागणी करणारे पत्र संबंधित मंडळाला लिहा. बघा, दिनांक तुम्ही कुठलेही टाकू शकता. प्रति माननीय व्यवस्थापक, बालगणेश कला मंडळ, समर्थनगर, पुणे. विषय आहे आकाशकंदील आणि पणत्या खरेदी करण्याबाबत. महोदय, मी आदर्श विद्यालय शाळेची विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेत दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मा मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी करण्यात येणार आहे. त्यामुळे शाळेला दीप प्रज्वलित करण्यासाठी पन्नास पणत्या आणि तीस आकाशकंदील लागणार आहेत.
मी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपणास आकाशकंदील व पणती या वस्तूची मागणी करत आहे. मला आशा आहे की तुम्ही आमच्या मागणीस प्रथम प्राधान्य द्याल. कृपया सोबत बिल पाठवावे. रक्कम धनादेश स्वरूपात देण्यात येईल. आपली आपली नम्र. तर तुम्ही इथे तुमचं नाव टाकू शकता, नाहीतर कुठलेही नाव टे टाकू शकता. बघा, मी टाकले आहे मोनाली नवले, विद्यार्थी प्रतिनिधी, आदर्श विद्यालय, सोलापूर. इथं सोलापूरचा पिनकोड टाकायचा आहे. तो तुम्ही कुठलेही नाव टाकताना ते कुठल्याही जिल्ह्याचा पिनकोड टाकावा, नाहीतर असे X X X X X X असं करावं. तर बघा, हा आपण घटक चाचणी पहिला, सॉरी, ही आपण घटक चाचणी पहिली दोन हजार तेवीसची आपण ही प्रश्न उत्तरे पण आणि प्रश्नपत्रिका पण पाहिली आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यापुढील प्रश्नपत्रिका सोडवून तुम्हाला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो.